अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बघणार आहोत आपण की आज आहे कामदा एकादशी. बघा, प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व आहे, वेगवेगळा अर्थ आहे. एकादशी भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी व्रत नाही केलं तरी चालेल, पण सेवा उपाय मात्र नक्की करायच्या. आणि ह्या सगळ्या सेवा उपाय केलेल्या भगवान विष्णूंच्या चरणी त्या समर्पित होत असतात आणि भगवान विष्णूंची जास्तीत जास्त आपल्यावर कृपा होत असते. आणि जिथे भगवान विष्णूंची अखंड कृपा प्राप्त असते तिथे विश लक्ष्मीसुद्धा वास असतो, लक्ष्मीची सुद्धा अखंड कृपा तिथे प्राप्त होत असते. तर ह्या एकादशीला आपण आज कामदा एकादशी आहे. बघा, कामदा एकादशी म्हणजे काय? काम म्हणजे इच्छा आणि दा द म्हणजे देणारी, म्हणजे आपली कोणती इच्छा पूर्ण करणारी हाच ही एकादशी आहे. त्यासाठी आजच्या एकादशीसुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपली इच्छा पूर्ती होत असते आज कोणती सेवा उपाय जर केले तर. तर आजच्या दिवशी कोणकोणते उपाय करायचे, कोणकोणत्या सेवा करायच्या त्याच्या थोडक्यात माहिती आपण बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, एकादशीचं व्रत मी एकादशीचं व्रत नाही केलं तरी चालते, पण सेवा मात्र नक्की करायच्या. तर प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते की एकादशीला आपण श्रीमद संक्षिप्त भागवताचं पारायण नक्की आवर्जून केलं पाहिजे. याने भगवान विष्णूंची कृपा होतेच, त्याचबरोबर आपले पितृ पितृदोषसुद्धा काही घरात असतील तर ते सुद्धा दूर होतात. पितरांचा सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. आणि पितरांची काही इच्छा अधुरी असेल किंवा त्यांच्या मार्गामध्ये काही अर्थ अडचणी निर्माण असतील तर त्यासुद्धा त्यांच्या दूर होतात. पितरांना आपल्या गती मिळत असते, मग ते आपल्याला परेशान करत नाही. त्याच्यामुळं हे पारायण प्रत्येक एकादशीला सगळ्यांनी घरात केलं पाहिजे. त्याच्यानंतर तुळस, आपल्याला माहिती आहे की आपण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि तुळशीला एकादशी एकादशीच्या दिवशी पाणी घालत नसतात, पण तुळशीपाशी आपण ह्या उपाय सेवा करायच्या. बघा, आता तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्याच्यामुळे आपण तुळशीची पूजा केली तर आपल्याला विष्णूंची कृपा होतच असते. आणि आज एकादशी आहे, त्याच्यामुळं तुळशीला सुद्धा उपवास असतो, त्याच्यामुळे आपण तुळशीची लांबून पूजा करायची असते. तर तुळशीला तुम्ही काही अशा वस्तू आहेत त्या अर्पण करायच्या आहेत, म्हणजे लांबून आपण करू शकतो, हात वगैरे तुळशीला लावायचं नाही. पण आपण जर तुळशीला बघा एकादशी दिवशी तुळशीला पाणी पण घालू नये असं म्हणतात, पण आपण लांबून नुसतं तुळशीच्या बुडाशी टाकलं तरी चालतं. त्याच्यानंतर तुळशीला गाईचं कच्चं दूध अर्पण करायचं, याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते. तर आज तुम्ही थोडंसं कच्चं गाईचं दूध घ्या, त्यात हळद टाका आणि ते पाणी तुळशीला अर्पण करा. त्याच्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आज तुळशीपाशी नक्की आवर्जून लावा.
आणि बघा, हे जे काही उपाय आपण केले तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते, भगवान विष्णूची आपल्याला अखंड कृपा प्राप्त होत असते. त्याच्यामुळे एकादशीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय नक्कीच केले पाहिजे, कारण याचासुद्धा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. त्याच्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीपशी तुळशी द्रोणापशी तुम्हाला जर अकरा प्रदक्षिणा घालता आल्या तर आवर्जून अकरा प्रदक्षिणा तुळशीपशी घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीपाशी प्रदक्षिणा घालायच्या. याने काय होतं की आपल्या जन्म मृत्यूच्या जे काही फेऱ्यातून आपली सुटका होत असते आणि काही आयुष्यात काही अडचणी असतील म्हणजे चक्रामध्ये आपण गुंतलेलो असलो तर ते सुद्धा चक्र दूर होत असतं, त्याच्यातून सुद्धा आपण अलगद बाहेर निघत असतो. तर तुळशीपाशी नक्की अशा अकरा प्रदक्षिणा घाला. नाही घालता आल्या तर तुम्ही स्वतःभोवती अशा अकरा प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत हा ह्या प्रदक्षिणा घालायच्या. तर बघा, दिवसभरातून आपण कधीही या सेवा करू शकतो. तुळशीपाशी उपाय अगदी तुम्ही सायंकाळच्या वेळेसुद्धा करू शकतात. तर आज एकादशी आहे, त्यानिमित्त तुळशीची अशी पूजा नक्की आवर्जून घरातल्या महिलांनी करायची आहे. घरातली किटकिट, आर्थिक संकट, घरात लक्ष्मी स्थिर न राहणे असे काही प्रॉब्लेम घरात असतील तर नक्कीच ते सुद्धा दूर होईल. भगवान विष्णूंची व माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. तर नक्की हे उपाय आज करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.